केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांच्याकडून वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत सादर. सुधारणा कायदा आणला नसता तर वक्फनं संसदेवरही दावा केला होता, रिजिजू यांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेनं वक्फ विरोधात मतदान केल्यास उद्धव सेना उद्ध्वस्त होईल, चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा. विरोधात मतदान करणं हे मुंबईसाठी लांगुल चालन असल्याची टीका. वक्फ बोर्डावर बिगर मुस्लिमांच्या समावेशाला ठाकरे सेनेचा विरोध. वक्फच्या मालमत्तांवर सरकार दावा करण्याची ठाकरे गटाला भीती. प्रतिमा स्वच्छ ठेवा, कार्यकर्ते घेताना रेकॉर्ड बघा, आपल्याजवळ चुकीचे लोक नको, युवा संवाद मेळाव्यात अजित पवारांचे पदाधिकाऱ्यांना निर्देश. कोल्हापुरातील पट्टणकोडीतील शिवरायांचा पुतळा हटवू नका, तणावानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. विनापरवानगी पुतळा बसवण्यावरून प्रशासन आणि शिवभक्त आमने सामने. राज ठाकरेंच्या मराठीबाबतच्या मुद्द्यावर मनसे कार्यकर्ते आक्रमक. आता मुंबईमध्ये येस बँक, एचडीएफसी बँकेमध्ये जाऊन मराठी वापराचे केले आवाहन. विरोधकाला आर एस एसचाही पूर्ण पाठिंबा नाही. वक्फची जमीन घेतलेल्या उद्योगपतींची नावं जाहीर करा. वक्फची संपत्ती उद्योगपतींना देण्यासाठी विधेयक आणलं, संजय राऊत यांचा आरोप. वक्फ ही मुस्लिमांची संपत्ती, लोकांनी संपत्ती मशिदी आणि दर्गाला दिली आहे, आमची जमीन सरकारला हडप करायची आहे, अबू आझमींचा आरोप. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथे गारपिटीची शक्यता. तर काल मराठवाड्यामध्ये, विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रातही अवकाळी पावसाची हजेरी, शेत पिकांचं नुकसान. म्यानमारच्या भूकंपामधील मृत्यूचा आकडा सत्तावीसशे वर, मृतांचा आकडा तीन हजारांच्या वर जाण्याची शक्यता. जखमींची संख्या चार हजार पाचशे वर, तर चारशे एक्केचाळीस जण अजूनही बेपत्ता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.